फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin construction pole builders and developers Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. थ्री बी एच के, दोन मास्टर बेडसह अकराशे square foot R C C बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, साठ टक्के काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. Contact nine four zero five seven five double five double nine आणि double eight zero six double two double nine double nine.
Phonda जिल्हा परिषद मतदार मतदारसंघातून शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने आमचे मित्र अनंत पिळणकर हे निवडणूक लढवित आहेत आणि त्याचबरोबर त्यांच्याबरोबर अ, फोंडा पंचायत समितीमधून आमचे अ, चैतन्य वासुदेव सावंत आणि लोरे पंचायत समितीमधून कीर्ती कृष्णा एकावडे या निव- शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मशाल चिन्ह घेऊन निवडणूक लढवित आहेत. अ, अनंत पिळणकर अ, जिल्हा परिषद आणि दोन्ही पंचायत समितीमध्ये जो प्रचार चालू आहे, घरोघरी जाऊन प्रचार करतायत. आमच्या दोन्ही पक्षाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी ह्या तिन्ही उमेदवारांबरोबर आहेत आणि वर्षानुवर्ष या ठिकाणी प्रतिनिधित्व करणाऱ्यांनी ज्या पद्धतीने भ्रष्टाचार केलेला आहे आणि विकासाच्या नावावर भकासगिरी चालू केलेली आहे, त्याचा पर्दाफाश करत असतानाच लोकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या तिन्ही उमेदवारांना मिळतोय आणि मला खात्री आहे, येणाऱ्या सात तारखेला ज्या दिवशी निवडणूक होईल त्यावेळेला अनंत पिळणकर यांना निवड निवडून देण्यासाठी तुतारीच्या समोरचं बटन दाबलं जाईल आणि त्याचबरोबर चैतन्य सावंत आणि कीर्ती एकावडे यांना निवडून देण्यासाठी मशाल मशालच्या समोरचं बटन दाबून मतदार आपली पसंती देतील असे मला खात्री आहे. मी त्यांना तिघांनाही शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.